नगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा आम्ही फडकवणार, राजन साळवी. माझ्या मतदारसंघात जरी मला नाकारलं असलं तरी माझी नाळ त्यांच्याशी जोडली गेली आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलंय, रडायचं नाही लढायचं, त्याप्रमाणे नक्कीच लढणार. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा आम्ही फडकवणार. या निवडणुकीत मशीनचा प्रचंड गोंधळ झालाय असं माझं मत आहे. सर्वोच्च न्यायालय याबाबतीत योग्य तो निर्णय देईल अशी माझी आशा आहे. माझ्या मतदारसंघातसुद्धा लोकांचा जो कौल होता त्यानुसार मी निवडून यायला पाहिजे होतं. मला आशा आहे शिवसेनेचे जे बालेकिल्ले आहेत त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला योग्य तो न्याय मिळेल अशी आशा राजन साळवी यांनी व्यक्त केली आहे.
विधानसभा निवडणुकीचं मतदान जाहीर झालं, मतदान झालं, निवडणुकीचा निकाल लागला. त्या निकालामध्ये महाराष्ट्राचं चित्र तुमच्यासमोर आलं. माझ्या मतदारसंघामध्ये तिथल्या जनतेने मतदारांनी मला नाकारलं, परंतु नाकारलं असलं तरी माझी नाळ जनतेशी जोडली गेलेली आहे. वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा मी लाडका सैनिक असल्यामुळे त्यांनी आम्हाला शिकवलं आहे रडायचं नाही लढायचं, आणि त्या उक्तीप्रमाणे नक्कीच आम्ही लढणार. भविष्यातल्या कालखंडामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा शंभर टक्के फडकवणार आणि भविष्यात येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा शिवसेनेचा खासदार आमदार निवडून येईल ही जबाबदारी निश्चितपणे आमच्यावरती असेल. आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या मतदानामध्ये नक्कीच ह्या मशीनमध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे असं माझं मत आहे. पुऱ्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा तऱ्हेच्या लोकांच्या तक्रारी, पक्षाच्या तक्रारी नोंद केलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयावरती लोकांचा विश्वास आहे की सर्वोच्च न्यायालय या बाबतीत योग्य तो निर्णय देईल आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा शिक्का मारून मतदान होईल अशी आशा व्यक्त करतो. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मला लोकांचा जो कौल होता त्या कौलच्या आधारे मी निवडून यायलाच पाहिजे असं माझं तिथलं हे होतं. पण ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून प्रचंड गोंधळ झालेला आहे. याकरता केंद्रीय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे, सूचनेप्रमाणे आपण त्या ठिकाणी आपली मतदान केंद्र व्ही व्ही पॅटच्या माध्यमातून चेक करू शकतो. त्याकरता मी शासनाच्या आलेल्या सूचनेप्रमाणे त्याचे पैसे भरून त्या ठिकाणी मी तक्रार नोंदवलेली आहे. मला आशा आहे की जे मतदारसंघ आमचे शिवसेनेचे बालेकिल्ले आमचे बालेकिल्ले होते त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला योग्य रीतीने न्याय मिळेल आणि त्या ह्याच्यामध्ये नक्की गोंधळ झालेला आहे, घोळ आहे असं माझं मत आहे. त्या व्ही व्ही पॅटच्या माध्यमातून निश्चित तिथे मला मतं जास्त मिळतील हा मला विश्वास आहे. व्ही व्ही ज्या मतं मोजणी सुरू झाली त्यावेळेला पहिल्या काही तासाभरामध्ये पोस्टल मतांच्या माध्यमातून मी पुढं होतो, नंतर काही काळामध्ये ते मागे मागे पडत गेलो. हा पराभव मला मान्य आहे, पण पराभवाने खचून जाणार राजन साळवी नाही आहे. शिवसेनेचं जनतेत देणं लागतो त्या भूमिकेतून निश्चितपणे माझा पुढे कार्यकाळ.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.